कल्याण पश्चिम येथील सहजानंद चौकात भले मोठे होर्डिंग कोसळल्याची घटना सकाळी घडली आहे. कल्याणमधील सहजानंद चौकात भलं मोठं होर्डिंग कोसळल्याची घटना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत होर्डिंग खाली उभे असलेल्या गाड्यांचं नुकसान झालंय तर 2 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाहीये. सहजानंद चौक हा प्रचंड रहदारीचा रस्ता आहे. 24 तास या रस्त्यावर वर्दळ असते. याच रस्त्यावर सकाळी रहदारीच्या वेळेस हा होर्डिंग कोसळल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. होर्डिंग बाजूला करण्यास आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालत होर्डिंगवर कारवाई कधी होणार असा सवाल विचारलाय. घाटकोपरमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर राज्य सरकारने अनधिकृत व धोकादायक होर्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले होते. मात्र कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या घटनेनंतर तरी महानगरपालिका धोकादायक अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Lokrajkarannews bureau, Kalyan.